News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मिशन सिंदूरचे भाजपाच्या नगरसेवकांनी केले स्वागत. संपूर्ण जगाला हेवा वाटेल अशी कामगिरी भारतीय सैन्याने केलेली आहे. अतिरेक्यांच्या उन्मादाला सडेतोड उत्तर देण्याचं काम सैन्यानं केलेलं आहे. पेहलगाम येथे काही दिवसांपूर्वी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करत निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला होता. त्यानंतर देशभरातून संतापाची लाट पसरली होती. काल भारतीय सैन्याने पाकिस्तानातील पंजाब प्रांत तसेच पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या तळांवर हल्ला केला. त्यानंतर देशभरात आनंदाची लाट उसळली आहे. आज अहिल्यानगर शहरातील भाजपचे नगरसेवक व विचार भारतीच्या पदाधिकाऱ्यांनी भारतीय सैन्याने केलेल्या कारवाईचे फटाके फोडून स्वागत केले. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, माजी नगरसेवक निखिल वारे, युवा कार्यकर्ते मनोज ताठे, माजी नगरसेविका पल्लवी जाधव, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी नगरसेवक मनोज कोतकर, करण कराळे, सतीश शिंदे व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
हा जो खोटारडा पाकिस्तान आहे, जे पडद्यामागून आणि आम्ही काही करत नाही असं दाखवून जे कायम भारताला डिवाचण्याचा प्रयत्न करायचा, त्याला मोदीजींच्या सरकारने आणि आपल्या मिलिटरीने एकदम आपल्या शैलीमध्ये उत्तर दिलेलं आहे. म्हणून त्याचं आम्ही आज खरं म्हणजे त्यांचं कौतुक करण्यासाठी आम्ही सगळे जमलो होतो. आपण पाहतो की आत्ताच परत एक बातमी आली आहे की जे कुणी अतिरेकी काल 2 दिवसात मारले, त्यांच्या अंत्यविधीसाठी तिथलच्या पोलिसांनी आणि मिलिटरीनी सुद्धा ते हजर होते व त्यांनी त्यांना मानवंदना दिली. खरं म्हणजे अशा प्रकारचं हे खोटं करणारं पाकिस्तान आहे, याला अशाच प्रकारे आणखी मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर देण्याची खरं म्हणजे गरज आहे आणि त्याला आम्ही सर्वजण सपोर्ट करतो हे दाखवण्यासाठी खरं म्हणजे आज आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.
देशामध्ये अभिमान वाटावा अशी कारवाई काल रात्री भारतीय सैन्याने केलेली आहे. या कारवाईची जी वैशिष्ट्य आहे त्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य त्या कारवाईचं जे नाव दिलं गेलेलं आहे ऑपरेशन सिंदूर. भारतीय स्त्रीच्या सिंदुराचं पावित्र्य आणि महत्त्व या निमित्ताने आमच्या भारतीय सैन्याने संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. ज्या भ्याड हल्ल्यात मोदींना जाऊन सांगा अशा प्रकारचा अतिरेक्यांचा जो काही उन्माद होता, त्या अतिरेक्यांच्या उन्मादाला भारतीय सैन्याने एक प्रकारे रोखठोक उत्तर दिलेलं आहे. संपूर्ण जग हे आश्चर्यचकित झालेलं आहे, कारण कुठल्याही सिव्हिलियन किंवा कुठल्याही मिलिटरीच्या स्पॉटवरती काहीही न करता थेट अतिरेक्यांचे स्पॉट ओळखून 9 ठिकाणी ज्या पद्धतीने ड्रोन, राफेल याचा वापर करून भारतीय सैन्याने हा पराक्रम केलेला आहे, तो न भूतो न भविष्यती आहे. जगाच्या सैन्याच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची कारवाई करणारा भारत हा पहिला देश आहे. म्हणून जो भारतीयांना सर्वांना अभिमान वाटावा असा क्षण आज इथे नगरी विलेजच्या प्रांगणामध्ये सर्वांनी साजरा केला आणि तो साजरा करताना मला त्याच्यात सहभागी होता आलं याचा मला आनंद आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.